नमस्कार. सर्व आई, बाबा किंवा टीचर या रोलमध्ये असलेल्या व्यक्तींना मला एक प्रश्न विचारायचा आहे आणि तो म्हणजे आपण बऱ्याच वेळा आपली मुलं कशी असली पाहिजेत, म्हणजे आपण त्यांना सांगतो की तू असा असला पाहिजे, तू अशी असली पाहिजे, तुला हे आलं पाहिजे, तू असं वागलं पाहिजेस किंवा तुला इतके मार्क मिळाले पाहिजे, माझ्या क्लासचा सगळं पूर्ण रिझल्ट असा आला पाहिजे, 100% रिझल्ट लागला पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्या मुलांनी किंवा आपल्या विद्यार्थ्याने कसं असावं हे आपण त्यांना सांगत असतो. बरं, ही आहे नाण्याची एक बाजू, ही आहे नाण्याची एक बाजू. तुम्ही नाण्याच्या दुसऱ्या बाजूचा कधी विचार केलाय का? आता ही दुसरी बाजू कोणती? तर जसं तुम्हाला म्हणजे आई, बाबा किंवा टीचर ह्या रोलमधल्या व्यक्तींना वाटतं की आपल्या मुलाने, आपल्या विद्यार्थ्याने असं असावं, पण त्याचबरोबर तुम्ही कधी असा विचार केलाय का की त्या आपल्या मुलाला, आपल्या मुलीला किंवा आपल्या स्टुडंटला, आपल्या विद्यार्थ्याला आपण ऍज अ आई, बाबा किंवा टीचर कसे हवेत, हा कधी विचार केला आहे का? जर नसेल केला तर हा विचार करणं गरजेचं आहे. त्यांना आपल्याकडून प्रोटेक्शन हवंय, त्यांना आपल्याकडून एक सेफ्टी हवंय, त्यांना आपल्याकडून प्रेम हवंय, त्यांना आपल्याकडे स्पेस हवी, त्यांना आपल्याकडनं काय हवंय. मी जेव्हा हा सगळा विचार करत होते की मुलांना नेमकं आपल्याकडनं काय हवं असेल जे ते सांगू शकत नसतील, कदाचित त्यांना ते शब्द माहिती नसतील, पण या सगळ्या गोष्टींबरोबर म्हणजे प्रेम, आपलेपणा, एक्सेप्टन्स, स्पेस वगैरे वगैरे या सगळ्याबरोबर त्यांना आपल्याकडून लीडरशिप स्किल्स सुद्धा हवे असतात. आता मुलांना लीडरशिप स्किल्स म्हणजे काय नेमकं कदाचित माहिती नसेल किंवा त्यांना हा शब्दही माहिती नसेल किंवा त्यांना नेमकं आपल्याला हे हवंय माहिती नसेल, पण न कळत त्यांना आपण त्यांना योग्य दिशेने लीड करावं हे त्यांना हवं असतं. मग ते लीड करताना प्रेम देणं, ते लीड करताना एक्सेप्टन्स असणं, ते लीड करताना कधीतरी स्ट्रिक्ट वागणं, ते लीड करताना कधीतरी आपण त्यांना, ते लीड करताना कधीतरी त्यांना पुश करणं, कधीतरी त्यांना थांबू देणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण त्यांना हवं असतं ते म्हणजे आपण त्यांना लीड करावं, योग्य मार्गाने, योग्य दिशेने लीड करावं. मग हे लीड कसं करावं आणि ते शक्य आहे का? हो, ते शक्य आहे. मुलांना आपण योग्य पद्धतीने लीड करू शकतो आपल्या कॉन्व्हर्सेशन थ्रू, आपल्या ऍक्शन थ्रू आणि बऱ्याच अशा आस्पेक्ट्स आहेत की ज्या आस्पेक्ट्स मधून तुम्ही मुलांना लीड कसं करायचं हे शिकू शकता. तुम्ही जर एक टीचर असाल किंवा पेरेंट असाल तर the art of leading smart generation या माझ्या वर्कशॉपमध्ये तुम्ही जरूर या, कारण इथे आपण मुलांना लीड करण्याच्या नेमक्या स्ट्रॅटेजीज कोणकोणत्या आहेत, नेमके टूल्स, टेक्निक्स कोणकोणत्या आहेत, ह्या सगळ्यावर आपण विचार करणार आहोत आणि ते स्वतःमध्ये इन्स्टॉल करून घेणार आहोत. 10 मार्च 2024 ला हे वर्कशॉप होणार आहे आणि तुम्हाला जर तुमच्या मुलांसाठी लीडर बनायचं असेल तर the art of leading smart generation ह्या वर्कशॉपमध्ये मला जरूर भेटा. धन्यवाद. मी शुभदा भावे, टीचर, ट्रेनर, आंतरप्रेन्युअर आणि एक पालक.